हाय नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि यूट्यूब चॅनलवर सुद्धा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण पुन्हा एकदा आलेले आहोत ते म्हणजे साई चिंबोरी यांसाठी. साई चिंबोरी म्हणजे तुम्हाला माहीत असेल काळी चिंबोरी येते, गोड्या पाण्याची आहे ती. ती मित्रांनो पावसाळ्यातच मिळते, अशी उन्हाळ्यात वगैरे ती भेटत नाही. तर आता आपण ती त्यासाठी आलेले आहोत, तर धरणावर आलेले आहोत. भरपूर आमच्या गावापासून जवळजवळ 7 ते 8 किलोमीटर अंतर आहे हा नदी ही. ह्या नदीवर आपण चिंबोरी पकडणार आहोत. तर मित्रांनो व्हिडिओ ही शेवटपर्यंत बघत राहा, कारण का चिंबोरी मिळतील ह्या ठिकाणी कोण आलेलं नाही असं मला तरी वाटतंय. तर चला जास्त वेळ घेत नाही, व्हिडिओ सुरुवात करते. हां तर मित्रांनो आता आपण गाडी सर्व टाकून घेऊया. ते बघा यात बांधलेत. मग या हा घे, हा हा ह्या इथं टाक ह्या कोपऱ्यात. बघा मागे गाडी टाकते. इथे इथे इथं इथं टाक. हां इथं आपल्या चिंबोरा येतोच मित्रांनो, चिंबोरी ह्या ठिकाणी येतातच. हां एक तिथं टाक. हा घे, हा बंडवाला. आता हे आपण सर्व गाड पिसं मगाशी बांधली, जरा घाई झाली. हे गाड्या सर्व इथं टाकून घेऊया. आता नाही सुटू शकत. चल तिथे एक उडवून घे. तर मगाशी मंगेशने गाडी टाकली, आता मी गाडी टाकते. 3 गाड्या झाल्या इथे. तर बघूया कोणाच्या गाड्या चिंबोरी मिळतील मित्रांनो. बघा मंगेश कुठून चढतंय, ते चढायला बघा किती. गाड्या उचलण्यासाठी जाऊया मित्रांनो. मंगेशने पहिल्या गाड्या टाकलेल्या इकडे. बघूया ह्याच्या खाली काय आहे काय चिंबोऱ्या. नाही मित्रांनो. तर दुसरा मित्रांनो एक खाली आहे, बघूया तिथे काय भेटते काय. आणि ह्या ठिकाणी दुसरा गाडा आहे. नाही आले मित्रांनो दोन्ही गाड्यात, तर ठीक आहे.
अय्या, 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 मित्रांनो, ही बघा पहिली चिंबोरी बघा, एकदम छोटी आली होती. बघा मित्रांनो, बघा तीन तीन चार चार चिंबोरी बघा. हा बघा मित्रांनो, एकाच गाड्यात बघा किती आले आहेत, तीन तीन छोट्या छोट्या बघा, एकदम छोटे आहेत ते आपण घ्यायच्या नाही. चला पिसा नेलेली आहेत काडावरती गाडा. मित्रांनो बघा, ती चिंबोरी नक्की मोठी असेल. ही बघा पिसत नेली ह्याच्यातून. ह्याच्यात बघा, ह्याच्यात काय नाही.
मी तुला सांगतो, जाम टाइम झाला, तो ऐकत नाही.
बघा एक आली बघा,
मित्रांनो, ती बघा एक आलेली आहे, छोटी आहे.
एकदम छोटी आहे मित्रांनो. मला कालू झाला आता चिंबोरी मिळते का? ही बघा एकदम छोटी, एकदम छोटी आता कालो झाले मिळते, तिला सोडायची आपण. काय कालू पडलेला थोडा, काहीच नाही आहे मित्र, एकदम छोटे छोटे आहेत. दरीला टाक.
हान तो मित्रांनो कासव हान. अरे हान, अरे हा.
बघा एक आलेली आहे, बघा मोठी साईज आहे. तर मित्रांनो कालोख पडला का सुरुवात होते या चिंबोरी. हे बघा मित्रांनो, आजची बघा चिंबोरी पहिली आहे ही मोठी चिंबोरी. त्या सगळ्या छोट्या छोट्या लागल्या होत्या. दोन. हे बघा मित्रांनो, ह्यात एक आलेली आहे चिंबोरी, मस्त आहे. बघा मगाशी आली तेवढी साईज आहे.
इकडूनच जायचं आहे ना.
बघू दाखव. हे बघा मांग्या, हे बघा तेवढीच आहे, मगाशी मिळाली तेवढीच. हे बघ आले मित्रांनो, हे बघा दोन दोन. अरे वा, व्हेरी गुड. हे बघा दोन चिंबोरे आलेले आहेत मित्रांनो ह्याच्यात. आत्ता आपण पाहिलं दोन चिंबोरे आले आहेत. थांब पिशवी आणते मांग्या. दोन दोन चिंबोरे आहेत ह्याच्यात. हां.
मित्रांनो.
मित्रांनो ही बघा एक चिंबोरी, एक नंबर. ही बघा एक चिंबोरी आलेली आहे मित्रांनो. ही बघा आज भेटल्या चिंबोरी मित्रांनो आपल्याला. ही बघा मस्त साईज आहे. साईज आपली जरा गडबड आहे.
मित्रांनो हे बघा 4-5 चिंबोरे आलेले आहेत.
इधर आदर आदर इधर,
हे बघा 4-5 चिंबोरे आलेले आहेत, पिशवी पण आले. हे बघा,
अरे इधर रे.
हे बघा किती आले चिंबोरे आहे बघा. आणि पिशवी पण आलेली आहे बघा. जवळजवळ चिंबोरे 4 ते 5 चिंबोरे हे बघा. हे बघा
म्हणजे आले काय? आली बघा, यात ना मित्रांनो आलेली चिंबोरी. वा ही बघा आज चिंबोऱ्या मिळाल्यात मित्रांनो. तर रात्र व्हायला पाहिजे होती, रात्री चिंबोऱ्या मिळतात.
हे काढून ठेवायचे ना.
तर मित्रांनो या पुलावर प्रत्येक गाड्या चिंबोरी आलाय. हे बघा ह्या गाड्यात बघूया आहे काय. मग पाल होते काय ह्या बघा मित्रांनो, चार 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 पडलेली एक. ह्या बघा किती छोट्या छोट्या आलेल्या आहेत, तीन तीन आल्या होत्या मित्रांनो. ह्या बघा ह्या जाऊन द्यायचे बघा, छोट्या छोट्या आहेत एकदम. तरी फाटलाय मित्रांनो गाडा, मला वाटतं त्यातून एक पडली मोठी. मंग्या तिकडे खाली गेलेला आहे, खाली एक गाडा आहे, त्यात काय आहे काय बघूया. हा मित्रांनो ती बघा एक मोठी आलेली आहे. हा ना ना मंग्या वरती गेले, दोन आहेत मित्रांनो. आलो थांब, मी आलो खाली आलो.
या. आम्ही आव,
ही बघा मित्रांनो एक नंबर.
आम्ही आव.
ही बघा ही मोठी चिंबोरी आली बघा.
अरे हो चिंबोरन आलो.
ही बघा मोठी चिंबोरी आली मित्रांनो, एक नंबर.
अरे चिंबोरन आलो,
ही बघा ही मोठी साईज आहे.
चिंबोरन आलोय.
बघूया मित्रांनो शेवट गाडा आहे, ह्याच्यात काय आहे काय बघूया मित्रांनो. हे बघा शेवट गाडा दोन आलेले आहेत.
हा दोन आहेत मोठे मोठे आहेत.
ह्या बघा मित्रांनो मस्त साईजच्या आल्यात दोन चिंबोऱ्या. शेवट गाड्या बघा जाता जाताना मित्रांनो दोन आपल्या चिंबोरे मिळाले आहेत आणि तिथे साईज पण मस्त आहे. मी येते खाली, थांब धावत धावत. ह्या बघा मित्रांनो हा दोन आलेले आहेत. हे बघा चल एक जाम छोटी आहे, एक नको आपल्याला, ही घे.
ठेवायचे.
ही बघा एक छोटी आहे, तिला जाऊन दिली आपण. चालली तिथं जाईल पूर्ण खाली उतरेल ती.
हो मित्रांनो, आता गाडी सोडत आहे.
चालू आहे ना. तर चला मित्रांनो, आता आपण पिसं सोडत आहोत, आपण चाललेलो आहोत. आपल्या थोड्या चिंबोरे मिळाल्या आहेत, तुम्हाला दाखवतो घरी गेल्यानंतर. आणि मित्रांनो, जो जो कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. आणि असंच चॅनलला सपोर्ट करत राहा, चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला आता आपण घरी जाऊया. घरी जाऊन तुम्हाला दाखवतो आपल्याला किती चिंबोरे मिळाले आहेत त्या. आज भरपूर चिंबोरे मिळाले आहेत, पण काही छोटे आहे, साईज आहे, एकदम मोठी साईज नाही आज मिळाले. तर चला घरी जाऊन बघू किती. तर हा मित्रांनो, 8 चिंबोरी आपल्याला मिळाली बघा. तर ही मित्रांनो आजची चिंबोरी आहे आपल्याला. आजची सर्वात मोठी साईज तुम्हाला दाखवतो. ही बघा, ही आजची सर्वात मोठी साईज आहे. तर आज मोठी साईज जास्त मिळाली नाही, पण बऱ्यापैकी आपल्याला हे चिंबोरी मिळाली आहेत. ह्या काही चिंबोऱ्या मित्रांनो पाऊस कमी असल्यामुळे आज कमी चिंबोरी मिळाल्या आहेत. तर पाऊस असला तर भरपूर चिंबोरी मिळाल्या असतात. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की तुम्हाला चिंबोऱ्या भरपूर दाखवेनच मी मित्रांनो. तर आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर नक्की मिळू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर आता इथंच थांबू, बाय.